राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज पुन्हा एकदा आपण एका इस्कॉन मंदिराला भेट देणार आहोत मंडळी. तर तुम्ही आधीचे माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा, कारण की आपण इस्कॉन मंदिराला पहिल्यांदा भेट देत नाही आहोत. त्याच्या आधी पण आपण एक मिनी वृंदावन इस्कॉन मंदिर ह्यालासुद्धा भेट दिलेली आहे. तसेच झूमध्ये असलेले इस्कॉन मंदिर ह्यालासुद्धा भेट दिलेली आहे. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. इस्कॉन मंदिराबाबत खूप अधिक माहिती मी या मंदिरातसुद्धा मंदिराबाबत दिलेली आहे. तर तुम्ही हे दोन व्हिडिओ जाऊन बघा. त्याचबरोबर अजूनही काही मंदिरांचे व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर आहेत, तर तेही जाऊन नक्की बघा. त्याचबरोबर या मंदिराचं लोकेशन आणि थोडीफार माहितीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि लोकेशनमध्ये मी देऊन ठेवणार आहे, तर ते जाऊन नक्की चेकआउट करा. तर ज्या मंदिराला आज आपण भेट देणार आहोत त्या मंदिराचं नाव आहे राधा गिरीधारी इस्कॉन मंदिर. तर हे आहे दहिसरमध्ये. दहिसर मेन हायवेला लागूनच हे थोडं मंदिर आहे, म्हणजे हायवेपासून थोडंसं अंतरावर हे मंदिर आहे. तर तुम्हाला हे लोकेशन देऊनच ठेवेन, त्यामुळे तुम्हाला कळेल की हे मंदिर नेमकं कुठे आहे. इथे जाण्यासाठी रिक्षाची उत्तम अशी सोय आहे. तुम्ही रिक्षा करून डायरेक्ट या मंदिरामध्ये जाऊ शकता. हरे राम हरे कृष्ण ही चळवळ एक गौडीय वैष्णव संप्रदायाची धार्मिक संघटना आहे. भक्तिमार्ग हा सर्वात महत्त्वाचा असे ही संघटना मानते. या संघटनेचे संस्थापक ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी एकोणीसशे सहासष्ट साली न्यूयॉर्क शहरात या संघटनेची स्थापना केली होती. तिची तत्त्वे ही वैदिक ग्रंथ, मुख्य तत्त्वे श्रीमद भागवतम व श्रीमद भागवत गीता आणि गौडीय वैष्णव परंपरेवर आधारित आहेत. गौडीय वैष्णव परंपरेचे पंधराव्या शतकापासून भारतीय अनुयायी आहेत. तसेच विसाव्या शतकापासून खूप अमेरिकन आणि युरोपियन भक्त देखील आहेत. कृष्ण भावनामृत संघाचे भक्त गौडीय भागवत वैष्णव भक्त परंपरेला मानतात आणि हे गौडीय वैष्णव पंथाचे खूप मोठे भाग आहेत. वैष्णव हा शब्दाचा अर्थ असा होतो की जो विष्णूची भक्ती करतो तो वैष्णव. जिथे वैष्णव परंपरा उदयास आली त्या पश्चिम बंगाल राज्यातील गौड प्रांतासंदर्भाने गौड हा शब्द येतो. मागील पाचशे वर्षात गौडीय वैष्णव परंपरेचे भारतात विशेषतः पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये भक्तगण राहिलेले आहेत. संपूर्ण बंगालभर आपले आनंदमयी भक्ती विचार पसरले पसरलेल्या श्री चैतन्य महाप्रभूंनी गौडीय वैष्णव परंपरेची स्थापना केली. श्री चैतन्य महाप्रभूंनी संकीर्त संकीर्तन आंदोलनाची स्थापना देखील केली. जाती संप्रदायाचा नाही ह्या संघीय भक्तिमार्गाने कठोर जाती व्यवस्थेला प्रतिक्रिया दिली. चैतन्य प्रभूंनी हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्यावर भर दिला आहे.
गौडीय वैष्णव त्यांना स्वतः श्रीकृष्णाचा अवतार मानतात. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद चैतन्य महाभूमी प्रभूंची गौडीय वैष्णव परंपरा पाश्चिमात्य देशात एकोणीसशे पासष्ट साली घेऊन गेले होते. वय वर्ष पासष्ट असताना ते न्यूयॉर्क शहरात पोचले. न्यूयॉर्कमधील त्यांनी सार्वजनिक उद्यानामध्ये जप आणि प्रचार करण्यास सुरुवात केली आणि तरुण आणि हिप्पी लोकांना आकर्षित करू लागले. त्यांची चळवळ हरे कृष्ण चळवळ म्हणून ओळखली जाऊ लागली. हरे कृष्ण चळवळ तर आणखीनच मोठी झाली जेव्हा त्यांनी वर्षभराने सन फ्रान्सिस्को येथे स्थानांतर केले. जेव्हा ही चळवळ इंग्लंडला आली तेव्हा तिला बिल बीटल्स जॉर्ज हॅरिसनकडून लोकप्रियता आणि आर्थिक पाठबळ मिळाले. त्यांनी भरपूर गाणी कृष्ण भावनामृत भक्तांसोबत रेकॉर्ड केली. त्यांच्या माय स्वीट लॉर्ड या प्रख्यात गाण्यात त्यांनी हरे कृष्ण महामंत्राचा समावेश केला आहे. तर या मंदिरामध्ये राधाकृष्ण व्यतिरिक्त पण जगन्नाथ पुरीला असलेल्या जगन्नाथ मंदिरामध्ये असलेल्या जगन्नाथ देवाचे जे या मूर्त्या आहेत त्याच मूर्त्यांच्या रेप्लिकासुद्धा या मंदिरामध्ये तुम्हाला पाहण्यास भेटतील. तर चला आता आपण दर्शन घेऊया. त्याचबरोबर सुदामाबरोबर श्रीकृष्णाच्या बाललीला सुद्धा या मंदिराच्या कोरीवकामामध्ये तुम्हाला रेखाटलेल्या दिसतील.
या मंदिरामध्ये अजूनही काही देवतांच्या अशा छोट्या छोट्या मूर्त्या कोरीव काम केलेल्या, भिंतीमध्ये कोरलेल्या, तसेच अजूनही काही मूर्त्या होत्या. त्याचबरोबर या मंदिराच्या आवारात काही दुकाने होती. त्याचबरोबर इथे भगवद्गीतासुद्धा विक्रीसाठी होती. तुम्हाला जर भगवद्गीता इथून घ्यायची असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. मी सुद्धा एक घेतली. चला आता इथून निरोप घेऊया या मंदिरातून. I hope मंडळी आजचं हे राधा गिरीधारी मंदिर व दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर अजून माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असेच एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.